चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर राणी सईबाईंच्या पोटी शंभूराजांचा जन्म झाला. त्यानंतर सईबाईंची तब्येत आजारपणामुळे बिघडत गेली. याच आजारपणामुळे शंभूराजांना जे पुरे पुरेसे दूध मिळत नव्हते, त्यामुळे शंभूराजे हे भुकेने व्याकुळ व्हायचे, तळमळायचे. तेव्हा आता शंभूराजांना दूध कोण पाजणार ही चिंता राजमाता जिजाऊ मासाहेबांना खूप सतावू लागली होती. पण दरम्यानच्या काळात पुरंदरच्या पायथ्याशी असणाऱ्या आपल्या पुणे सातारा हायवेवरती कापूरहोळ जे गाव आहे, या गावी धाराऊ गाडे ही महिला जी आहे ती नुकतीच बाळंत झाली आहे अशी माहिती जिजाऊ मासाहेबांना मिळाली. तेव्हा जिजाऊंनी गाडे पाटलांना सांगावं धाडून त्याच्या धाराऊ गाड्या होत्या त्यांना गडावर बोलवून घेतले आणि सर्व हकीकत जी होती ही त्यांना सांगितली आणि धाराऊंना गडावर येण्याची विनंती केली. जिजाऊ मासाहेबांच्या विनंतीला मान देऊन धाराऊ ह्या त्यांची जी दोन मुलं होती रायाजी आणि अंतोजी गाडे, ह्या दोन्ही मुलांना घेऊन ज्या धाराऊ गाडे होत्या ह्या तात्काळ गडावर आल्या. ह्या ज्या धाराऊ होत्या यांच्या दुधावर शंभूराजांचे पालनपोषण जे होते ते होऊ लागले. राणी सईबाई ज्या होत्या ह्या त्यांच्या आजारपणामुळं त्यांचं आजारपण जे आहे ते वाढत गेलं आणि सोळाशे एकोणसाठ साली शंभूराजे अवघे दोन वर्षाचे असताना त्यांचं दुर्दैवी निधन झालं. शंभूराजे होते हे पोरके झाले, मात्र धाराऊंनी आपले जे मातृत्व होते हे शंभूराजांना अर्पण केले. धाराऊंच्या असल्याने शंभूराजांच्या दुधाची चिंताही बिलकुल मिटली होती. धाराऊंच्या या अमूल्य सेवेबद्दल शिवाजी महाराजांनी धाराऊंना तसेच त्या गाडे परिवाराला दरवर्षी सव्वीस होन धाराऊंचा थोरला मुलगा रायाजी यांना राजगडावर, तर धाकटा मुलगा जो होता अंतोजी यांना पन्हाळगडावर नोकरीस ठेवले होते. धाराऊ गाडे यांचे जे पती होते तुकोजी गाडे यांना कापूरहोळ गावची पाटीलकी दिली होती. तसेच जे तुकोजी होते तुकोजी तुकोजींचा जो धाकटा भाऊ होता त्याच्या नावे कापूरहोळच्या जवळ असणारे जे हरिश्चंद्री गाव त्या गावची पाटीलकी देखील त्यांना दिली होती. धाराऊ आपल्या त्यानंतर पुढचा पूर्ण काळ आजन्म ह्या शंभूराजांसोबतच राहिल्या. तसं सांगायचं झालं तर या पृथ्वी तलावर फक्त दोनच वेळा भाग्यवान आई होण्याचा मान या दोनच महिलांना मिळाला. देवाने प्रत्यक्षपणे या दोन महिलांना दिला. एक म्हणजे आई यशोदा, दुसरी म्हणजे शंभूराजांची दुधआई धाराऊ अक्का. एकीने भगवान श्रीकृष्णाला दूध पाजून मोठी केले तर दुसऱ्याने स्वराज्याच्या धाकल्या धान्याला मोठे केले.